Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीचा रणधुमाळी सुरू आहे. आपलं चिन्ह मशाल आहे, तर प्रचाराचा कसा प्रतिसाद आहे?
लोक लोकांचा प्रतिसाद अ, खूप चांगल्या प्रमाणात आहे आम्हाला. गेले पाच वर्ष हा इथं विकासच झाला नाही आणि मशालला मशाल मशाल ही चिन्ह उद्धव साहेबांचं आहे आणि इथं शिवसेना पहिल्यापासूनच मजबूत आहे. मेंबरच्या पॅनल खाली सगळी उमेदवार लढत आहेत आणि आम- म- नगराध्यक्ष उमेदवारही आमचाच येणार, पॅनलही आमचाच येणार.
या वार्डामध्ये काय प्रकारची कामं झालेत असं बोललं जाते, तर आपण त्याबद्दल काय
कामही कुठेच झाली नाही. तुम्ही जरा कॅमेरा फिरवला तर तुम्हाला कळल की इथे तसेच खड्डे आहेत, रस्ताही झाला नाही, गटारीचा प्रश्नही तसाच आहे आणि फक्त विकास हा कागदीपत्री झालेला आहे. सा- आपण प्रत्यक्ष ब- बघितला असता विकास हा झालाच नाही.
एकूणच या वार्डामध्ये आपले बंधू यांची हत्या झाल्याची प्रचारात त्याचं भांडवल केलं जात आहे आणि त्याबद्दल आपण काय
केलेलाच आहे ना, केलेला भ्रष्टाचार हा उघडकीस आणत होते विजय सरवदे व सतीश क्षीरसागर. ते केलेला व- भ्रष्टाचार उ- उघडकीस आणल्यामुळं ते पुढं आपल्याला राजकारणात हे जड जाणार हे त्यांना माहित होतं. त्याच्यामुळं त्यांनी कट कारस्थान करून त्यांचा खून केला आणि भाजपनं त्यांच्याच घरच्यांना म्हणजे किती प्र- घर- त्यांच्याच घरच्यांना उमेद उमेदवारी दिली आणि आम्ही त्यांचं समर्थन करतो असं त्यांनी दर्शवलं गुंडांना.
म्हणजे समोरच्याने गुंडांना उमेदवारी दिली,
हा हा बरोबर आहे ना, गुंडांनाच उमेदवारी दिलेली आहे.
मग आपण ज्यावेळेला या सत्तेत याल किंवा आपण नगरसेवक म्हणून निवडून याल आपण त्यावेळेला मतदारसंघातील प्रभागातील कोणत्या स्वरूपाची कामं आपण
विकासाची कामे करणार, दहशतमुक्त, दादे दादागिरीला आम्ही इथं टिकू देणार नाही, मुक्त करू आणि लोकांना आपण विश्वासात घेऊन विकासाची कामे करू, हेच आमचं विजन असेल.
प्रमुख काम काय असणार आहे?
आमचं प्रमुख काम असेल मोहोळचा मेन रस्ता हे आम्ही व्यवस्थित करणार, हे आमचं प्रमुख हे असणार.
आज मोहोळ शहरामध्ये अत्यंत बिकट अवस्था चालू आहे. त्या ठिकाणी रस्ता नाही, स्वच्छता नाही, सभागृह नाही, त्यासाठी तुम्ही काय करणार?
आम्ही निवडून आल्यानंतर ना मोहोळमध्ये एक असं सभागृह बांधतो. चाळीस वर्षापूर्वी सभागृह बांधलेलं आहे मोहोळमध्ये. ती सभागृह आता मोहोळमध्ये सभागृहच नाही कुठं. आम्ही एक चांगलं सुंदर आणि व्यवस्थित असं एक सभागृह बांधायचा आमचा विजन आहे.
आज मोहोळ शहरामध्ये बेरोजगारी वाढली आहे. त्या बेरोजगारी तुम्ही काय करणार?
बेरोजगारीसाठी आम्ही कामधंदे,
शासन
शासन दरबारे याचा प्रश्न मांडेल.
पण तुम्ही सत्तेमध्ये तर भाजप सरकार आहे, त्यासोबत अ, शिंदे गट आहे आणि राष्ट्रवादी अजित गट आहे, पण ते तुमच्याकडनं निधी मिळेल असं तुम्हाला वाटेल का?
निधी तर मिळणारच की, आता आम्हाला कसा निधी नाही मिळणार? आम्ही निवडून आल्यानंतर हे करणारच, हक्काने मिळालंच पाहिजे.
एकूणच आपण मोहोळ शहरामध्ये प्रचाराला फिरत आहात, नगराध्यक्षपदाचे उमेदवार आपले उज्ज्वलाताई कांबळे हे आहे, तर मग मोहोळ शहरातून आपल्याला कसा प्रतिसाद?
मोहोळ शहरातून प्र- प्रतिसाद तर आम्हाला खूप चांगलाच आहे. दीपक मेंबरचं पॅनल असल्यामुळे तर त्याच्यामुळे जास्तच आहे आणि आमचं चिन्ह मशाल आहे. मशाल चिन्हाच्या पुढे बटन दाबून सर्वांना विजय करावं असं माझं हे आहे.
आज मोहोळ शहरामध्ये ड्रेनेज लाईनचं काम चालू आहे, पण ते अं, दूर म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे, त्यासाठी काय करणार?
आता निष्ठ ड्रेनेजचं काम चालू तर आहे, पण काम व्यवस्थित नाही ही अशी आम्हाला स- हा- प्रत्येक वार्डातून तक्रार आहे.
आल्यानंतर त्याच्यावर आम्ही पाठपुरावा करून.
आल्यानंतर त्याच्यावर आम्ही चांगलं ही पाठपुरावा करून व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करू.
नागरिक म्हणून विचारत.
तुमच्या प्रभाग नंबर पाच मध्ये सध्या समस्या काय आहे?
हं. आमच्या प्रभागमध्ये समस्या भरपूर आहेत.
बरोबर आहे, आता काय करणार?
गेल्या पाच वर्षाचं अ, प्रभागातली सेवकांनी एकदाच आम्हाला वोटिंग मागायले, त्याच्यानंतर ना आम्हाला ती दिसलेच नाहीत. आमच्या प्रभागातली बनसोडे गल्ली असन, अ, इकडली कांबळे गल्ली असन, क्षीरसागर असन, पुन्हा पलीकडली साईडली असन, ह्या प्रभागात कसला ती विकासच झाला नाही. आणि आम्ही सुज्ञ मतदार म्हणून या बारीनं आमची प्रमुख मागणी असन की ही विकास आम्ही करून घेणार. तरुण शक्ती म्हणून आम्ही नवीन शिलेदाराला या बारीनं विजयी उमेदवार म्हणून या प्रभागातनं घोषित करणार.
आपल्या प्रभागातून नगरसेवक पदाचे कोण उमेदवार आहेत आणि नगराध्यक्ष पदाचे कोण?
आमच्या प्रभागातून नगरसेवक पदासाठी गणेश क्षीरसागर, सपनाताई क्षीरसागर आणि नगराध्यक्ष पदासाठी मोहोळ शहरातून उज्ज्वलाताई कांबळे हा विजय होतील याचा आमचा ठाम विश्वास आहे. आणि प्रत्येक मतदार दीपक मेंबर यांच्या पॅनेल खाली, नेतृत्वाखाली पूर्ण ताकदीनं उभा आहे आणि ती व्यवस्थितरित्या विजय होईल असा आम्हाला विश्वास.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.